स्वतःला सतत विकसित करत राहा. आपल्या ज्ञानाची आणि कौशल्याची सीमा वाढवत राहा, जेणेकरून आपले जीवन सतत समृद्ध होत राहील. नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मला इथं भेंडी करायची होती, तर त्यासाठी मी कांदा कापून घेतला आहे, थोडासा लसूण आणि जिरं हे एक चमचा तेलामध्ये परतून घेऊ राहिले. आता भेंडी कशी केली तर खाली लागते बरं का, तर मी असं थर टाईप केला आहे ते कांद्याचा आणि त्यावर मी बारीक कट करून ती भेंडी टाकली. आता मी याला झाकून ठेवणार आहे 1-2 मिनटं आणि त्या 2 मिनटात त्या वाफेवरती चांगली शिजून निघते. ताजी असली तर लय पटकन शिजते आणि थोडंसं फ्रीजमध्ये 1-2 दिवस राहिलेली असलं जरा 1-2 मिनटं थोडंसं जास्त द्यायचे. हे पहा, माझं त्याकडे लक्षच नाही गेलं लवकर, तर कांदा जळाला माझ्याकडून. यात मी लाल तिखट, थोडंसं नमक चवीपुरतं आणि वरून शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आपली झटपट आणि लय सुटसुटीत होती बरं का, अशी करून पहा. आता माझ्याकडून थोडंसं ते कांदा जळाला बरं का, नाही तर माझं लक्षच नव्हतं, नाही तर छान होती ती. अशी तयार झाली आपली. घाई गडबडीत असं होतंच बरं का, आपली घाई गडबडीत तयार झाली. आता माझी भेंडी झाली करून. तुम्हाला आवळा, बीट आणि गाजर याचा ज्यूस दाखवायचा आहे. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 आवळे, 1 गाजर आणि 2 बीटरूट असं घेतलं आहे. त्यात ग्लासभर पाणी टाकले आणि छान फिरवून घेतलं आहे मिक्सरला. आता हा ज्यूस पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधरते, त्वचा उजळते, कारण यात भरपूर जीवनसत्व, व्हिटॅमिन ए, सी, खनिज आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. आपलं रक्ताभिसरण सुधरवतो, रक्तदाब कमी करतो आणि व्यायामाची कार्यक्षमता वाढवतो, ज्यामुळे तो विशेषतः हिवाळ्यात आणि व्यायामापूर्वी पिण्यासाठी उत्तम असतो. आणि याने केस, स्किन सगळ्यावर परिणाम छान होतो. पिलं पाहिजे. आता मी ह्या पंचात आहे ना एका गाळणीच्या साह्याने गाळून घेतला आहे आणि तो थोडासा आवळा असल्यामुळं तुरट असं आंबट गोड अशी चव राहते आवळ्याला. पण हा ज्यूस आहे ना खूप छान लागतो. एक दोन दिवस नाही बरं का चांगलं नाही वाटत, पण नंतर लय छान वाटतो. करून पाहा ताईंनो, एनर्जी राहते पूर्ण. काही औषधं न्यायची होती मला गव्हासाठी, तर थोडीशी घाई गडबडच होती. तर आता निघालो होतो आम्ही सगळेजण. आणि काही बीट, गाजर आणि टमाटर लावायचे होते, त्यासाठी निघालो. आम्ही निघालो त्यावेळेस इतकी थंडी होती, बापरे बाप, खूप थंडी, थंडीची लाट असल्यासारखी. दवबिंदूच्या थेंबावर चमचमणारी सूर्यकिरणे अंगावर घेत धुक्यात हरवलेल्या निसर्गाचा शोध घेताना मन अगदी मोहरून येते. धुक्याच्या शालीत लपटलेली गावं, शहरं, डोंगरदऱ्या धुक्याबाहेर अलगद येतात तेव्हा ते जागेपण फक्त निहाळायचे. गवतावरचे दवबिंदू चिमटीत पकडायचा प्रयत्न करायचा व सृष्टीशी हितगुज करत आपणही धुक्यात हरवायचे. मनातल्या आठवणी दाटून येतात व शब्द आठवतात, आठवणी दाटतात, धुके जसे पसरावे. फायनली आम्ही गावात आलो. आता पहा इथं आहे ना बकऱ्या चरतात आणि एका बकरीच्या पाठीवर एक पक्षी बसलेला होता, कोळसा, कोळसा म्हणतो होता आम्ही. तो बार बार उडून उडून परत येत होता आणि परत ती फिरत होती बकरी, तसं तो पण आनंद घेत होता तिच्या पाठीवर बसून. आहे का किती छान दिसला का? तो पण फिरत होता तिच्याबरोबर, ती खात होती तसं तो पण बसून फिरत होता. गावातील जीवन म्हणजे शांतता, साधेपणा आणि निसर्गाच्या सानिध्यातले जीवन, जिथे शेती, व्यवसाय चालतात आणि एकमेकाशी लोक घट्ट जोडलेले असतात. इथं थोडंसं फार्म हाऊसचं काम चालू आहे, त्याच्यामुळे वरची वर चक्रा होतच राहतात. आता इथं आम्ही चिक्कूच्या बागात आलो होतो. थोडेफार घेऊन पण जायचे होते आम्हाला चिक्कू. तोडणी झालेली आहे चिक्कूची, पण जे थोडेफार राहिलेले आहेत ते तोडायचे होते. आणि हे पहा कसे आलेत छोटे छोटे, पुढचा बार परत आलाय. किती शांतता, वातावरण किती छान आहे. आणि शहरात किती धावपळ, शांतता आहे का अशी? डोळ्यांना सुद्धा असं शांतता वाटते. आता इथं बराच वेळ झाला होता निघताना, आम्हाला 6, 6:30 वाजले होते, तर आम्ही निघालो होतो.
दिवस मावळतीकडे गेला होता आणि आम्ही घराकडे चाललो होतो. घरी पोहोचलो आणि मला वॉशिंग मशीन ते ड्रम क्लीन करायचा होता, तर ही पावडर टाकून घेतली. तर वॉशिंग मशीन ही जी पावडर आहे मी दाखवते ती, ही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, पण मी यूज करत असते वॉशिंग मशीनमध्ये. म्हणजे ड्रममधली घाण आपण वापरते ती पावडर लिक्विड खाऱ्या पाण्याचे थर काढण्यासाठी वापरले जाते, म्हणजे ती स्वच्छ होते, त्यामुळं मशीन स्वच्छ होती आणि मशीनच्या आतील घाण दुर्गंधी दूर होते आणि मशीनची कार्यक्षमता वाढते. त्यामुळं ॲटोमॅटिक असली का त्याच्यावर येतं की ड्रम क्लीन करा म्हणून. तर मी अशी ड्रम क्लीन करून घेतली. तिला जवळजवळ 2.5 तास लागले त्या मोडवर, ड्रम क्लीनच्या मोडवर. ही पावडर अशी दाणेदार आहे, पण क्लीन होतं ड्रम एकदम स्वच्छ. मी जशी मशीन घेतली तसं हीच पावडर यूज करते आणि छान रिझल्ट आहे याचा. हा ड्रम जर क्लीन नाही केला ना आपण, तर आपण जे कपडे टाकतो त्या कपड्यांनासुद्धा असा वास येतो. मग भले आपण किती लिक्विड यूज करू तरी पण त्या कपड्याची दुर्गंधी येते. तर ड्रम क्लीन आहे ना 1 महिन्यात केला पाहिजे आणि लाईफ वाढतं आपल्या वॉशिंग मशीनचं. आता हे चिक्कू एका गमेल्यात काढून घेतले, पण पिटुकल्याची पहिली घाई असती नेमकं काय आणलं. तर एवढे सापडलेत बरं का, काहींना डोळे आहेत काहींना नाही. डोळे पडलेले असले ना तर लवकर पिकतेत, तर काहींना डोळे नाही तर ते पिकतेत का नाही का माहिती. आता पूर्ण दिवस पूर्ण धावपळीत आणि घाई गडबडीत गेला आणि सगळे थकलेलो होतो आणि आम्हाला झोपता झोपता 11 वाजले सगळं उरकायला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद ताईंनो. सर्वांना स्वामी समर्थ. ताईंनो, व्हिडिओ कसा वाटतो ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा ताईंनो. सर्वांना श्री स्वामी समर्थ.